हॅलो फ्रेंड, मी ठेवलेले आहे कढई. आपण बनवणार आहे चपातीचे तुकडे. तेच तेच भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो. भाजी चपाती खायला कंटाळा आलेला असतो, तर मी चटपटीत असे तुकडे बनवणार आहे. इथं चिरलेला आहे बारीक कांदा, इथे घेतलेले आहे हिरवी मिरची आणि लसूण. आता हे मी मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घेते. कढई आपली तापलेली आहे, मी तेल टाकून घेते. तेल आपलं छान असं गरम होतंय. खूप सारं असं तेल टाकलेलं आहे, थोडंसं जास्ती टाकलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. मी जिरी मोहरी टाकते. आपले थोडे तुकडे जास्ती आहेत त्यामुळं जास्ती जिरी मोहरी टाकलेले आहे. मिक्सरच्या भांड्यात मी आणि मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता एक जीव करून घेते. जिरी मोहरी पूर्ण तडतडलेली आहे. मी आता हा कांदा टाकून घेते. तेलामध्ये एक जीव करून घेते. कढीपत्ता टाकून घेते मी. कांदा आपला छान असा भाजतोय तर मी एक टोमॅटो पण टाकणार आहे, तो चिरून घेते. कांदा छान असा भाजतोय तर हिरवी मिरची पण टाकून घेते मी त्यामध्ये, कारण की कांद्यासोबत हिरवी मिरची भाजून होईल. मी थोडीशी टाकले, थोडीशी ठेवलेली आहे. आपला कांदा आणि हिरवी मिरची छान अशी परतून घ्यायची. कांदा थोडा भाजत आलेला आहे आपला, थोडासा भाजायचा राहिलेला आहे. आता आपण हे चपातीचे तुकडे टाकून घेऊया या कांद्यामध्ये आणि छान असं परतून घेऊया. आता आपण एक जीव करून घेऊया कांद्याचा आणि चपातीच्या तुकड्याचा. असं छान असं खालीवर करून घ्यायचं एक जीव. आणि हा एक चिरलेला टमाटा असाच कच्चा टाकायचा, तेलामध्ये नाही परतायचा. ज्याला आवडत असेल तेलामध्ये तर परतू शकता. इथे घेतलेलं आहे मी लाल तिखट, हळद, काळं तिखट, धना पावडर आणि मीठ. मी ते पण टाकून घेते. परत एकदा एक जीव करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यावर एक जीव करून घेऊया. आपले चपातीचे तुकडे झालेले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.